आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील एकशे वीस कोटीहून अधिक मोबाईल वापरकर्त्यांना म्हणजेच मोबाईल धारकांना केंद्र सरकारने एक अत्यंत महत्वाची बातमी दिली आहे त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत तरीही आपण हा महत्वाचा आयडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो सध्या मोबाईल फोनचा जमाना आहे अगदी ते मोठ्यांपर्यंत हातामध्ये स्मार्टफोन पाहायला मिळतो एका प्रकारे मोबाईल फोन हा आजच्या काळाची गरज व आपल्या जीवनाचा एक अविभाज्य घटक बनला आहे परंतु सध्या मोबाईल फोनच्या माध्यमातून संपर्क साधून अनेक मोबाईल वापरकर्त्यांची फसवणूक करण्याच्या घटना दररोज घडत आहेत हॅकर म्हणजेच सायबर ठगांकडून अवघ्या काही सेकंदात अनेक लोकांची व मोबाईल वापरकर्त्यांची बँक खाती देखील रिकामी करून टाकण्यात आलेली आहे अशातच केंद्र सरकारच्या डॉट म्हणजेच डिपार्टमेंट ऑफ कम्युनिकेशन कडून देशातील सर्व मोबाईलधारकांना या पाच नंबर वरून येणाऱ्या कॉल्स पासून सावध व सतर्क राहण्यास सांगितले आहे अन्यथा तुमची फार मोठी फसवणूक देखील होऊ शकते तुमचे बँक खाते काही सेकंदात रिकामे देखील होऊ शकते याच पार्श्वभूमीवर मोबाईल वापरकर्त्यांनी व देशातील नागरिकांनी आपली फसवणूक टाळण्यासाठी कोणते फोन कॉल उचलू नयेत याबाबतीत सरकारने काही सूचना जारी केल्या आहेत हॅकर म्हणजे सायबर ठग कॉल करून मोबाईल वापरकर्त्यांची माहिती चोरतात किंवा त्यांचा फोन हॅक करून त्यांची मोठी फसवणूक करतात त्यामुळे तुमच्या मोबाईल वर येणारे अनोळखी कॉल उचलण्यापूर्वी दहा वेळा विचार करा चांगले तपासूनच कॉल उचला केंद्र सरकारच्या दूरसंचार विभागाने असेच फसवणूक करणारे काही नंबर जारी केले आहेत लक्षात ठेवा प्लस सत्याहत्तर प्लस एकोणनव्वद प्लस पंच्याऐंशी प्लस शहाऐंशी प्लस चौऱ्याऐंशी या कंट्री कोड वरून येणाऱ्या सावध व सतर्क रहा या कोड वरून येणारे कॉल अजिबात उचलू नका अन्यथा तुमची फसवणूक देखील होऊ शकते केंद्र सरकारच्या दूरसंचार विभागाने आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून अर्थात ट्विटर हँडल वरून सोमवारी एक ट्विट करून सर्व नागरिकांना व देशभरातील मोबाईल धारकांना या बाबतीत माहिती दिली आहे याशिवाय देशातील सर्व नागरिकांना अशा फसवणूक करणाऱ्या कॉल्सची ताबडतोब तक्रार करण्याचा सल्ला देखील देण्यात आला आहे तुम्ही सरकारच्या अधिकृत पोर्टल संचार साथी डॉट जी डॉट इन या पोर्टलच्या माध्यमातून अशा फेक व फसवणूक करणाऱ्या कॉल्सची तक्रार करू शकता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र